चल बरं तू बघू तुम्ही, चल हिला विचारतो झालं मी. कुठे गेली काय ना पण कुठे गेली उज्ज्वला?
विचार बरं, मला कमी पडते.
ए उजे हे आले इकडे.
घरात नाही दिसत.
काय हो?
अगं काही नाही, तिथे मी आहे ना 7,000 रुपये ठेवले होते.
60,000? बाई, एवढे पैसे घरात, मला कस काय नाही माहिती?
अगं 60 नाही, 7 होते, त्यातून 2 मी खरचले, मग तिथं 5 राहिले होते.
हा. हा.
त्या 5 मधून आहे ना आता फक्त 3च तिथे, 2 गेले कुठं?
मी त्या दिवशी म्हणलं मला 200 रुपये द्या काढून, तर तुमच्या खिशात तर 10 रुपये नव्हती.
आता पावडरला आणि लालीला काय पैसे तुला देऊ का मी आता?
मग कोण देणार? बाहेरचे आणून देणार का?
अवघड आहे बा तुझं.
ते चोरी मारी करता काय कुठं?
ए, म्हणजे मी चोऱ्या करतो काय? म्हणजे माझे पैसे गेले तर तू मला चोर ठरती का आता?
बाई, बायकोपासून लपून काय काय करायला लागलाय काय माहिती हा माणूस.
अरे संसारासाठीच करतोय मी. तो आता दिले असते ना ते 5च्या 5 लांब 5 झाले असते कुठे बी, म्हणून म्हणलं अक्षरशः की राहू द्यावा तिथं आपल्याला खर्चाला.
बाई, एवढा विश्वास नाही का माझ्यावरती? म्हणजे संसाराचा गाडा असाच लुटू राहिले. हा ना, मी पैसे घेते ना उधळते, पैसे घेते ना उधळते, मला कामच काय दुसरं.
झाले इथं जरा गप्प बस ना.
वहिनी घेतले असले द्या, घेतले असले तर द्या, कशाला चेष्टा करता शामरावची?
हा.
हा
<laughs> जावे भाऊजी, घेतले असते ना दिलेच असते, तुमच्यासारखी नाही भामटी.
आज म्हणे. हो, मी काय भामटेपणा केला? मी उसने मागून पैसे घेतले आहेत वहिनी. असं काय तुझी बायको काय काय बोलवते तिला हाडबीड ऐकण्याची बिला बघ.
ऐक ना, त्याला तू
माझ्या दारात राहून माझ्यावरती का आवाज का?
अहो मग
नाही आपलं ते असंच बोलला तो.
हा.
ऐक ना, तो घेतले असले ना दे ना, त्याला गरज आहे थोडी, 5,000चे 3 दिले त्याला.
अहो पण मी तुमचा 1,000 नाही बसले, पण ते 5,000 नाही पाहिले, ते 7,000 नाही पाहिले, मला माहीतच नाही. तुमच्या तोंडून कळते आज तुम्ही घरात पैसे ठेवता म्हणून.
वहिनी पैसे जर घेतले असले ना नवऱ्याचे, ती पाप असते बर का, ध्यानात ठेवा.
हा.
वर गेले ना नरकात जाता नरकात.
अगो बाई, जला भाऊजी, तुम्ही काय स्वर्गात जाऊन आले काय? पाप असतं काय पुण्य असतं पाहिला?
नाही हो, हो वाचलंय म्या.
हा का, वाचायला यायला लागलं. तुमचं पत्र बित्र काय आलं ना, काही कामाचं असेल ना तर आमच्याकडेच येता, वाचून दाखवा वहिनी म्हणून.
नाही हो, ऐकलंय म्या.
ऐकलंय ना? मला एक सांगा, बायको कुणाची असती आणि नवरा कुणाचा असतो?
नवऱ्याची. बायकोचा.
हे असतं ना, मग यात पाप आणि पुण्याचा काही सवाल आला?
हा
जर बायकोने नवऱ्याचे पैसे घेतले तर काय संबंध पापाचा आणि पुण्याचा?
हा खरंय बघ श्याम्या, तुझ्या बायकोनी पैसे घेतलेत, सिद्ध झाली.
हो.
उदाहरण उदाहरण देत होते, हे उदाहरण होतं, शिकलेलं नाही ना तू अडाणी, गप ना.
नाही तू आता बोलली खरंय, तुझाच पैसे घेतले ते ना, त्याला द्यायची गरज आहे राव.
हा
तुम्ही तुमचा काय हात धरून आलेली काय मी? तुम्हाला काय चोरटी भामटी दिसते काय मी? बघा ना इकडे तिकडे तुम्ही कुठे ठेवले, तुमचं आहे का यादा जागेवरती? हा, तुम्हाला 17 सात तुम्हाला तुमचे नखरे तर बाहेरचे माहित नाही का तुम्ही काय करता?
ए उजे, अगं काही काय बोलती गावातल्या लोकांसमोर, तुला कळत का?
हा, एवढी सोन्यासारखी बायको भेटली त्याची किंमत नाही तुम्हाला, आणि तिच्यावरती आरोप करता का? मी तुमच्या संग संसारच नाही करणार असं असेल तर.
जाऊ द्या वहिनी, कावस आहे काय आजी ऐकती, तुम्ही जा.
हा हा ना,
हा ना, आग लावूया तू ग बस.
हा.
नवरा बायकोत भांडण लावतो, स्वतःच्या घरातलं बघ ना, दुसऱ्याच्या घरात काय वाकून बघतो?
ए, तू जाय बरं, नको बडबड करू, तान तान करू, जाय तिकडे.
आणि माझ्या परत आरोप केला ना बॅग भरी.